समाजसेवा आणि क्रीडा क्षेत्रात सक्रिय असलेल्या केपे सम्राट क्लबच्या अध्यक्षपदी दियश नाईक यांची निवड करण्यात आली आहे कुक्कळी सम्राट उपस्थितीत त्यांनी अध्यक्षपदाची शपथ घेतली या निवडीमुळे क्लबच्या कार्याला अधिक बळ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते नाईक यांनी आपल्या भाषणात क्लबच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार व्यक्त केलाय या सोहळ्यात क्लब सदस्य स्थानिक मान्यवर आणि विविध क्षेत्रातील प्रतिनिधी वेक्� उपस्थित होते I got the opportunity to join an international organization known as Sabran Club along with my team members. Every day I am reading news of Sabran Club from various places of the state. Sabran Club doing good activities of art and culture. So, my good friend Sabran Nathikan night introduced me last year Club Extension Director Aksar Sheikh Sir, who started कैप्टन सम्मान अफसर से वर वेरी हार्ड इनफॉर्म आवर क्लब गिवन ट्रेनिंग एंड गाइडेंस फ्रॉम टाइम टू टाइम टुडे इज माय ड्रीम सक्सेस थैंक बोथ ऑफ कैप्टन कोस्सीसी श्री चंद्रकांत बाबू कोलेटर सर एंड श्री सदानंद शेठ रामेश्वर विद योर ब्लेसिंग आई स नॉट डेयर इज लाइक एक्सेलिंग ऑल द चैलेंजेस ऑफ समर क्लब एज ऑफ प्रेजेंस ऑफ समर क्लब कैप्टन आई पी सपोर्ट गव्हरमेंट ते सावंक्राट किरण कुडकारी सर एंड साफ्टाट जगतकार आज बाय दिपाली आमची जर आसा चार वर्सांचो आसा आनी भाय हे दोनूय खंयच्या चार वरां आली बरें घुसलो हांगा व्हूव शकता तें एक दोन वरां भितर बरी फकट आनी तेजे चार म्हणटा अशें एक बऱ्या पैकी नगरांत देश म्हणूंक बऱ्या पैकी नसिक म्हण प्रमाणे क्लबांची पार्श्वभूमी संगीत संमेलनच्या माध्यमातल्या संगीत रवींद्र भवन झाले गोव्या भीत पहिले संगीत संमेलन जर करी असले बरे जे कलाकार ज्यांचे कला गोत हा सम्राटलो आणि त्यामुळे ह्या माध्यमातल्या विविध असे गोव्यावर एक बरे झाडे हा पळता की बरेच नवीन फेसिस जे काही पॉलिटिकल राजकारणात ना पळला अशे फेसिस बऱ्याचदा मेळात खास करून बसला पण जे उमेद असा की कल्चरा गोवा आपल्याला इच्छा असे की तरी प्लॅटफॉर्म जात की ज्या काम माध्यमातल्या आणि त्यामुळे हे एक बरे प्लॅटफॉर्म की ज्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातल्या विविध माध्यम विविध कार्यक्रम जे असे आपल्याला मिळतात